छत्रपती संभाजीनगर शहरात पुन्हा एकदा गुन्हेगारीचा थरार पाहायला मिळालाय. मुकुंदवाडी रेल्वे स्टेशन परिसरात पहाटेच्या सुमारास सराईत गुन्हेगारांच्या टोळक्याने थेट गोळीबार करत एका नागरिकाच्या जीवावर उठण्याचा प्रयत्न केलाय. या घटनेमुळे परिसरात एकच खळबळ उडाली होती. मात्र वेळेवर पोलीस कारवाई करत सर्व आरोपींना अटक करण्यात आली आहे.
सोमवारी सकाळी सुमारे सहा वाजेच्या सुमारास मुकुंदवाडी रेल्वे स्टेशन परिसरात ही थरारक घटना घडली. मोबाईल चोरीच्या वादातून सराईत गुन्हेगार शुभम जाट याने आपल्या साथीदारांसह एका घरावर हल्ला चढवला. घराबाहेर येण्यासाठी शिवीगाळ धमक्या देत दहशत निर्माण करण्यात आली. शुभम जाटच्या हातात गावठी कट्टा होता, तर इतर आरोपींच्या हातात चाकू आणि तलवारी होत्या. दरवाजा उघडला नाही म्हणून घरावर दगडफेक करत दरवाजा तोडण्याचा प्रयत्न करण्यात आला. जीव वाचवण्यासाठी तक्रारदार सचिन लाहोट हे घराच्या गच्चीवर पळाले. त्यावेळी शुभम जाटने त्यांच्या दिशेने गोळी झाडली. गोळीबाराचा आवाज ऐकताच परिसरातील नागरिक घटनास्थळी जमा झाले. मात्र आरोपींमध्ये येणाऱ्यांनाही जीवे मारण्याच्या धमक्या दिल्या. लोकांची संख्या वाढू लागल्याने आरोपी घटनास्थळावरून पळून गेले. दरम्यान या घटनेची माहिती मिळताच पुंडलिकनगर पोलीस ठाणे आणि गुन्हे शाखेचे पथक तातडीने घटनास्थळी दाखल झाले. तीन स्वतंत्र पथके आरोपींच्या शोधासाठी रवाना करण्यात आली. बीड बायपास परिसरातील म्हस्के पेट्रोल पंपाजवळ शुभम जाटच्या घराला पोलिसांनी वेढा दिला. पोलिसांना पाहता शुभमने गच्चीवरून पळण्याचा प्रयत्न केला आणि थेट पाण्याच्या टाकीत लपून बसला. बाहेर काढताना त्याने स्वतःवर ब्लेडने हल्ला करण्याची धमकी दिली. कुटुंबियांनीही पोलीस कारवाईत अडथळा निर्माण करण्याचा प्रयत्न केला, मात्र पोलिसांनी टाकी फोडून शुभमला ताब्यात घेतलं. तर शुभम जाट हा सराईत गुन्हेगार असून त्याच्यावर दोन हजार तेरा पासून तब्बल दहा गंभीर गुन्हे दाखल आहेत. दोन हजार एकवीस मध्ये त्याच्यावर एमपीडीए अंतर्गत कारवाई करण्यात आली होती. दीड वर्ष हैदराबादमध्ये वास्तव्यानंतर तो गेल्या महिन्यातच शहरात परतला होता आणि पुन्हा दहशत निर्माण करण्याचा प्रयत्न करत होता. या प्रकरणात शुभम जाटसह मयूर उनगे, शिवा उर्फ छोट्या रवी भालेराव, गोल्या उर्फ विजय धने, मनोज पडूल, सागर राऊत आणि अमर उर्फ अतुल पवार यांना अटक करण्यात आली आहे. अमर पवारवर यापूर्वीही खुनासह गंभीर गुन्हे दाखल आहेत. शहरात वाढत चाललेल्या गुन्हेगारींवर पोलिसांनी मोठ्या शिताफीनं नियंत्रण मिळवत आरोपींना अटक केली आहे. मात्र अशा घटनांमुळे नागरिकांच्या सुरक्षिततेचा प्रश्न पुन्हा एकदा ऐरणीवर आलाय.